श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमी हा जो सण आहे तर तो प्रत्येक घरामध्ये उद्या आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. तर उद्या आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं आणि आपले जे जीवन आहे तर ते सुखी समाधानी राहावं यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर रामनवमीबद्दलची थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. रामनवमीचा सण 17 एप्रिल रोजी देशभरात साजरा केला जातो. हा सण वाल्मिक रामायणानुसार भगवान रामांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला अभिजित मुहूर्तावर आणि कर्क राशीत झाला. रामनवमी हा सण चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी रामनवमीचा सण देशभरात खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो. रामनवमीला मंदिरे विशेष सजवली जातात. 17 एप्रिल रोजी अयोध्येत बांधण्यात आलेल्या राम मंदिरात रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्याची तयारी सुद्धा चालू आहे. यावेळी रामनवमीचा सण अत्यंत शुभ मुहूर्तावर साजरा होणार आहे. यावर्षी रामनवमीला कोणते शुभ संयोग तयार होत आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. या नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे चैत्र शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला रामनवमीचा सण आहे. यावर्षी चैत्र नवरात्रीतील शेवटच्या दिवशी म्हणजेच उद्या रामनवमीला काही शुभयोग तयार होत आहे. त्यामध्ये बघा, आश्लेषा नक्षत्र, रवियोग, सर्वार्थ सिद्धी योग, गजकेसरी योग, त्याचबरोबर अमृतसिद्धी योग हे जे योग आहे तर ते चालू होत आहे. सकाळीच हे योग 5 वाजता लागणार आहे तर ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. दिवसभर रवियोग असणार आहे. त्याचबरोबर 17 एप्रिलला गजकेसरी योगाचा प्रभाव आहे, कारण प्रभू श्रीरामांचा जन्म ज्यावेळेस झाला तर त्यांच्या कुंडलीत गजकेसरी योगाचा शुभ संयोग होता असं म्हटलं जातं. त्यामुळे उद्यासुद्धा गजकेसरी योग जो आहे तर तो तयार होत आहे. या योगाच्या प्रभावामुळे व्यक्तीला त्याच्या आयुष्यात मान सन्मान आणि कीर्ती मिळत असते. भगवान रामाच्या जन्माच्या वेळी सूर्य 10व्या घरात उपस्थित होता आणि त्याच्या उच्च राशीत होता. यावर्षी रामनवमीला 17 एप्रिल रोजी सूर्य त्याच्या उच्च राशीत मेष आणि दशम भावात असेल. यंदाच्या वर्षी देखील अभिजित मुहूर्तावर पुन्हा असाच योगायोग जुळून येत आहे. तर जो रामनवमीचा शुभ मुहूर्त आहे पूजेचा तर तो म्हणजे सकाळी 11 वाजता तर ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत हा शुभ योग आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. घरामध्ये तुम्हाला साफसफाई करून घ्यायची आहे. पूजास्थळी सीता आणि रामाच्या नामाचा जप करून त्यांचे जे मूर्ती आहे तर त्याची प्राणप्रतिष्ठा करून म्हणजेच त्यांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. दुधात केसर मिसळून तुम्ही त्यावरती अभिषेक करू शकता. त्यानंतर भगवान राम आणि माता सीतेला फुलं, हार, चंदन, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर प्रभू श्री रामांच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावून रामचरित्र मानसचं पठण करायचं आहे आणि शेवटी विधिपूर्वक आरती करून प्रसाद वाटप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या रामनवमी साजरी करायची आहे. तर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही आरती करू शकता, आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही आरती करू शकता. तर बघा, उद्या तुम्हाला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, गाय जी असते तर ती 33 कोटी देवी देवतांचं स्थान जे गायीमध्ये असतं. आपण पुराण काळापासून आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला विशेष महत्त्व दिलं जातं. आपण 33 कोटी देवी देवतांची एवढी सेवा करू शकत नाही. एका वेळेस सेवा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत नाही, पण आपण जर गायीची सेवा केली तर साक्षात 33 कोटी देवी देवतांची सेवा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळेल. आणि प्रभू श्री रामचंद्रांना गायीची सेवा ही विशेष प्रिय आहे, कारण ते कोणाचं स्वरूप आहे? एक भगवान विष्णूंचं. भगवान विष्णू कोणाचं स्वरूप आहे? श्रीकृष्णाचं. आणि श्रीकृष्णाला गायी ह्या किती प्रिय आहेत हे सर्वांनाच माहीत आहे. तर उद्या आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये एक छान तुपाचा दिवा शक्य असेल तर घ्या, नसेल शक्य तर नाही घेतला तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घ्यायचा आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आता ज्या पद्धतीने एक चपाती तुम्हाला तयार करायला सांगत आहे तर ती तुम्हाला तयार करायची आहे. चपातीचं पीठ मळायचं, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आणि याची छान चपाती लाटून घ्यायची आहे. त्याला तेल लावला तरी चालेल किंवा तूप लावलं तरी चालेल. आणि ही भाजलेली जी चपाती आहे तर ती त्या ताटामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर गाईजवळ जायचा, एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तो मंत्रसुद्धा तुम्हाला सांगते. तर बघा, तिथे गेल्यानंतर प्रथम गाईला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे. त्यानंतर जर दिवा घेतलेला असेल तर दिव्याने ओवाळायचं आहे. गाईच्या चारी पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर ही जी चपाती आहे तर ती चपाती खाऊ घालत असताना तुम्हाला ओम राम रामाय नमः, ओम राम रामाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा. आणि घरी येत असताना तुम्हाला तिथली जी गाईच्या पायाखालची थोडीशी माती आहे तर ती उचलून तुमच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे. आणि घरी आल्यानंतर तुमच्या घरामध्ये जी कुंडी वगैरे असते तर त्यामध्ये ती माती टाकली तरीही चालेल. याने श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या घरावरती सदैव राहतो, सदैव त्यांची कृपा, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. ज्यावेळेस परमेश्वर हा आपली साथ सोडत नाही त्यावेळेस कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. आणि प्राणीमात्रांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आपण कोणाला दान करू किंवा नाही करू, पण प्राणीमात्राला जर आपण दान केलं किंवा त्यांना काही वस्तू खाऊ घातल्या तर साक्षात परमेश्वराची सेवा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो उद्या करा, नक्कीच याचे छान परिणाम, छान लाभ तुम्हाला बघायला मिळतील. प्रभू श्री रामचंद्रांची विशेष कृपा आपल्यावरती, आपल्या घरावरती होईल आणि माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होतील. तर हा जो उपाय आहे याने आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होत असतं. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. बघा जीवनामध्ये जे काही पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, करणेबाधा, नजरदोष, जे काही दोष घरामध्ये तयार झालेले आहेत, वास्तुदोष का तयार होतात घरामध्ये, आपण नकारात्मक बोलत असतो तर ते सर्व दोष आपल्या गायीच्या सेवेने जात असतात. आणि नेहमी ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात, एकादशी असेल किंवा प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी असेल, ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना जितकी आपण गायीची सेवा करू तितकं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर, फॅमिली बरोबर सुद्धा शेअर करा. त्यांना सुद्धा जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांना मार्ग मिळेल आणि जीवनामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होईल. बघा आपण घरामध्ये खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, तर हे उपाय आपण त्यासाठीच करत असतो. आपल्याला कष्टसुद्धा भरपूर करायचे असतात पण कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय जे आहे ते करत असतो. तर याने आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. आपल्या ग्रहदोष जे शनी, राहू, केतू ग्रह आपल्याला त्रास देत आहे तर त्यांचा सुद्धा त्रास आपला कमी होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.